नमस्कार, मी Kedar Jadhav. आज आपण माझ्या मागे बघताय पद्मनाभन देखावा यावर्षी होत आहे तो श्रीमंत दगडूशेठ गणपतीच्या इथे. आणि मला वाटतंय की आपण सगळ्यांनी बऱ्याच वर्षानुवर्ष ही पद्धत आहे की दगडूशेठ गणपती हा सगळ्यांनाच पावतो, लांबून लोक दर्शनाला येतात. पण मला वाटतं ह्या वर्षी एक अनोखं असं देखावा इथे आपल्याला बघायला मिळतोय आणि याचं सगळं श्रेय हे रासकरांना आहे इथे. आणि रासकरांनी मला आत्ता जी काही माहिती दिली त्याबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छितो की नॉर्मली सगळे गणेशोत्सवातले जे मंडळ असतात त्यांची तयारी ही 1 महिना 2 महिना आधी असते, पण रासकरांची ही तयारी 2 महिने आधी 95% त्यांनी काम पूर्ण केलेलं आहे. यातून हे कळून येतं की ह्यांचं ह्या क्षेत्रातलं किती जास्ती एक्सेलन्स ज्याला म्हणतो आपण की वर्षानुवर्ष करून एखाद्या कलेवर जे प्रभुत्व मिळवतो त्या प्रभुत्वाचं आज त्यांना इथे मला वाटतं एक उदाहरण त्यांनी एक दाखवलं आहे. आणि मी त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो की आज जरी हे पहिल्यांदा असं असलं पण मला वाटतं इथून पुढे कायमचा दगडूशेठचा देखावा हा तुमच्याचकडे असावा अशी मी बाप्पाच्या चरणी इथे विनंती करतो. धन्यवाद.